अगदी सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत जाळीदार रवा केक कसा बनवायचा, तेही बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मैदा, अंडी हे काही न वापरता, शिवाय ओव्हन न वापरता कढईत गॅसवर हा केक कसा बनवायचा ते आपण आज बघणार आहोत. इथे आपण 1.25 कप रवा घेणार आहोत, 1/4 वाटी साखर घेणार आहोत. इथे मी वेलची पावडर थोडीशी टाकत आहे आणि आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आता ही पावडर आपण एका भांड्यात काढून घेऊया. इथे किंचित मीठ घालून घ्यायचं आहे, जास्त नाही. यात आपण अर्धी वाटी दही घालून घेणार आहोत आणि आता आपण ह्याच्यात पाव वाटी तूप घालणार आहोत. आणि आता 1 वाटी दूध ह्याच्यात घालून घेणार आहोत आपण थोडं थोडं. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण असंच झाकून ठेवणार आहोत. झाकण पाहिजे. आपण असंच 15-20 मिनिटं झाकून ठेवूया. आता आपण बघूया, हे बघा असं थोडंसं मुरलेलं आहे ह्याच्यात दूध आणि हे थोडं घट्ट झालेलं आहे. तर आपण ह्याच्यात थोडं एक वाटीमधलं एवढं दूध राहिलेलं ते मी घालून घेते थोडं थोडं करून. आता हे बघा व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आपला रवा छान फुलून आलेला आहे 20 मिनिटात. आणि आता आपण ह्याच्यात व्हॅनिला एसेन्स घालूया. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे असं एक भांडं घेतलेलं आहे गोल. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये कुठलाही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. आणि ह्याला आपण असं ग्रीस करून घ्यायचं आहे तूप किंवा तेल लावून. आणि आता आपण ह्याच्यावर थोडासा मैदा भुरभुरून घेणार आहोत. असं टाकून घ्यायचं आहे सगळीकडून पसरून.
असं त्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही बटर पेपर पण वापरू शकता जर तुमच्याकडे असेल तर. मी गॅसवर कढई आधीच गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यात खाली थोडीशी तुमच्याकडे स्टँड असेल तर स्टँड ठेवायचं आहे, नाहीतर मग अशी प्लेट ठेवायची आहे. हे मी गरम करायला ठेवलेलं आहे 10 मिनटं मीडियम लो गॅसवर. तयार आहे आणि आपला हा भांडं पण तयार आहे. हे आता आपण ह्याच्यात इनो घालून घेणार आहोत. एक पॅकेट घालून घेते मी हे छोटा सॅशे, आणि ह्याच्यावर असं थोडंसं दूध घालून ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आपण या भांड्यात घालून घ्यायचं आहे लगेचच. हे मिश्रण आपण ओतून घेतलेलं आहे सगळं. थांब थांब, आता दाखवू नको. आपण ह्याच्यावर थोडी टुटी फ्रुटी घालून घेऊया डेकोरेशनसाठी. तुम्ही ड्रायफ्रूट पण घालू शकता. याला आपण बंद करूया
आपण हे कढईत ठेवून घेतलेलं आहे.
आणि ह्याला मीडियम टू लो फ्लेमवर 40 मिनटं बेक करून घ्यायचं आहे. आता 40 मिनटं झालेली आहेत. आता बघूया आपण केक उघडून. हे बघा छान फुललेला आहे. आपण एकदा चेक करून बघूया. हे बघा मध्ये मी टूथपिक घालते. हे बघा अगदी स्वच्छ निघाली आहे. तर केक आपला व्यवस्थित बेक झालेला आहे. तर हा आपण आता ह्या गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण ह्याला थंड होऊन द्यायचं आहे पूर्ण. तर आपण गार झाल्यावर ह्याला काढून घेऊ. आता आपला केक थंड झालेला आहे आणि आता आपण ह्याला काढून घेऊया. अशी ह्याच्यावर प्लेट आपण घालून ह्याला आपण असं उलटं करून घेणार आहोत. हे बघा छान मस्त झालेलं आहे. आता आपण त्याला जरा सरळ करूया. हे बघा मस्त अगदी स्पॉन्जी झालेला आहे. हे बघा छान मस्त कलर आलेला आहे. आता आपण ह्याला कट करून घेऊया. हे बघा मस्त एकदम स्पॉन्जी झालेला आहे. बघा बघू शकता तुम्ही, एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत झालेला आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.